जय श्रीराम, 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 जय श्रीराम. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय.
जय मातरम, मातरम, मातरम. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जय जय जय. हिंदू राष्ट्र, हिंदू राष्ट्र, हिंदू राष्ट्र. मिट्टी में मिल जाएगा,
जो हमसे टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा,
जो हमसे टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
वंदे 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 फूल नहीं चिंगारी है,
हम भारत की नारी है,
चिंगारी है.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
बांगलादेश
जय जय श्रीराम.
अखंड भारताचा, अखंड भारताचा.
वर तर ते अमानुष आहेत आणि खूप असह्य आहेत. तर त्या संदर्भात निषेध आपल्या जिल्ह्याने नोंदवला पाहिजे अशी आमची सगळ्या संतांची इच्छा होती आणि त्यानुसार आज 16 तारखेला कडकडीत बंद सर्वांनी पाळून निषेध व्यक्त करावा यासाठी आजचा बंद घोषित केला होता आणि संपूर्ण जिल्ह्यात खूप चांगला प्रतिसाद सर्वांनी दिला. मी त्यासाठी सर्वांना धन्यवादही देतो.
महाराज, तुम्ही आपल्या मार्गदर्शन करताना म्हटलं की हिंदू समाज हा सहिष्णू समाज आहे, पण जर समजा अशा पद्धतीने अत्याचार होत असतील तर ही सुरुवात असेल. नेमकं आपला सांगण्याचा मतितार्थ काय होता ते?
माझा मतितार्थ हिंदू सहिष्णू आहे की आम्ही कायम आपण बघितलं हिंदूंवर वेगवेगळ्या प्रकाराची आजची मध्ये.
विरोध आपल्याला करायचा आहे आणि भविष्यात अनेक उपस्थित सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. 8 दिवसांच्या पूर्वी जिल्हा बंद अशी घोषणा आपण जळगाव बैठकीत दिली आणि आजचा तो 8वा दिवस आहे. आजच्या दिवशी आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये बंद पाळून बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक जे आहेत, हिंदू, बौद्ध, जैन, शीख, जे जे अल्पसंख्याक आहेत, जे अमानुष अत्याचार त्यांच्यावर होत आहेत, आपला जिल्हा म्हणून आपण त्याचा निषेध नोंदवायचा आहे म्हणून आपण सूचना केली आणि त्या सूचनेप्रमाणे आज संपूर्ण जिल्ह्यात कडकडीत बंद पाळण्यात येतो आहे. त्याचं मला खूप समाधान आहे.
मी इथे येण्यापूर्वी पण काही ठिकाणी संपर्क केला, तिथे उपस्थिती दिली आणि आता भुसावळलाही खूप मोठा मोर्चा सुरू आहे, मूक मोर्चा. खूप प्रचंड संख्या त्या मोर्चामध्ये सुद्धा आहे आणि सगळीकडचे जे रिपोर्ट आहेत खूप चांगले आहेत. मला असं वाटतं आपण जे बॅनर दिलं सकल हिंदू समाज, त्याचे हे परिणाम आहेत. आजपर्यंत जात, समाज, माझ्या पूर्ववक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण जेव्हा जेव्हा विभाजित होतो ना तेव्हा तेव्हा अत्याचार आपल्यावर वाढतात. म्हणून आपण घराच्या बाहेर पडलो ना की आपण हिंदू म्हणून बाहेर पडायला शिकलं पाहिजे. मी कोणत्या संप्रदायाचा, माझी उपासना काय, माझ्या जात समाजाच्या चालीरीती काय, तो समाजाची चर्चा असताना, धार्मिक आध्यात्मिक चर्चा असताना ठीक आहे, पण आम्ही सकल हिंदू म्हणून एकत्रित येण्याची गरज आहे. आपल्याला वाटायचं की कोरोना चीनमध्ये आहे, पण तो एके दिवशी आपल्या घरात आला, आपल्यापर्यंत आला. तसंच आपल्याला असं वाटता कामा नये हे बांगलादेशमध्ये आहे, हे आपल्यापर्यंत सुद्धा येऊ शकतं. त्याआधी आम्हाला जागलं पाहिजे, एक झालं पाहिजे. हिंदू समाज सहिष्णू आहे. हिंदू समाजाने कधीच मुस्लिमांना हिंदू बनवलं नाही, हिंदू समाजाने कधीच ख्रिश्चनांना हिंदू बनवलं नाही. आपल्याला तो अधिकार नाही, आपल्या वेद पुराणांनी, आपल्या शास्त्रांनी, संतांनी ते शिकवलं नाही. परंतु एक मात्र आपल्याला शिकवलंय की आम्हाला हिंदू म्हणून आम्हाला जगता आलं पाहिजे आणि जे आमचे हिंदू कन्व्हर्ट होत आहेत त्यांना थांबवता आलं पाहिजे, त्याचा विरोध आम्हाला करता आला पाहिजे. ते आम्हाला आमच्या संतांनी शिकवलंय आणि आज वर्तमान परिस्थितीत त्याची गरज आहे. पूर्ववक्त्यांनी, महाराजांनी सांगितल्याप्रमाणे कोणाची रेषा खोडायची आपल्याला गरज नाही, आपली रेषा लांब असली पाहिजे. आणि आज आपल्या जिल्ह्याने आपली रेषा लांब केली आहे, त्याचं प्रमाण मी आहे. कुठेही कोणत्याही प्रकारचं गालबोट न लागता प्रचंड प्रतिसाद सर्वांचा, सगळ्या मार्केटने जिल्ह्यामध्ये आपल्याला या बंदसाठी प्रचंड प्रतिसाद दिलाय. कोणतंही गालबोट न लागता शांततेत, हे आपलं यश आहे. आपलं म्हणजे कोणाचं यश? सकल हिंदू समाज. आपण एकत्रित आल्याचं यश आहे. मी पूर्वी सांगितल्याप्रमाणे ही आपली सुरुवात आहे. जर या गोष्टीची आपल्याला चिंता असेल तर याच पद्धतीने ज्या ज्या वेळी हे अन्याय हिंदू धर्मावर, आपल्या परंपरेवर वेब सिरीजच्या माध्यमातून होतील, सिरियलच्या माध्यमातून होतील, वेगवेगळ्या फिल्मच्या माध्यमातून होतील, वेगवेगळ्या पद्धतीने जी आक्रमण आपल्या पिढीला व्यसनी, आपल्या पिढीला परिवारापासून दूर, आपल्या पुढच्या पिढीला धर्मापासून, मंदिर, संत, कथा, प्रवचन, कीर्तन यापासून दूर घेऊन जाण्याची सुनियोजित यंत्रणा सुरू आहे. त्याचाही विरोध आपल्याला करायचा आहे. आणि भविष्यात अनेक संघर्ष आपल्या डोळ्यासमोर आहेत. आपण सकल हिंदू म्हणून आज जसं तुम्ही एकत्रित आलात, मला असं वाटतं आज जळगावने रेकॉर्ड केलंय एकत्रित येण्याचं.
आणि कडकडीत बंद पाळण्याचं. मला त्याची खूप प्रसन्नता आहे. मी संपूर्ण जिल्हावासियांना आणि सगळ्या जळगावकरांना यासाठी मनापासून धन्यवाद देतो. आणि आपण जागायचं आहे, असंच एकत्रित त्या त्यावेळी आपण येऊ, ज्या ज्यावेळी आपल्या या धर्म, पंथ, संप्रदाय, चालीरीती, संस्कार, संस्कृतीवर आक्रमण होतील, आपण परत परत या विषयासाठी सगळ्यांनी बसून आपण रचना करूया. मी सर्व कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो. संध्याकाळपर्यंत आजचा बंद आहे. माझी विनंती आहे, आपल्याला कडकडीत बंद पाडायचा आहे, परंतु कोणतंही गालबोट आतापर्यंत जिल्ह्यात कुठेच लागलं नाही. संध्याकाळपर्यंत ती काळजी घेत आपल्याला कडकडीत हा बंद यशस्वी करायचा आहे. एखाद्याने सांगून पण नाही ऐकलं ना, त्याचं नाव मोबाईलमध्ये तुम्ही सेव्ह करून ठेवायचा, व्हिडिओ सेव्ह करून ठेवायचा. मग उद्याचा दिवस आपला आहे, आजचा त्याचा असू देत, पण उद्यापासून आपला दिवस आहे. आणि आपण या पद्धतीने शांततेने, कारण की हे आंदोलन कोणत्याही पक्षाचं नाही, हे आंदोलन कोणत्या एका संप्रदायाचं, एका जाती समाजाचं नाही, हे आंदोलन सकल हिंदू समाजाचं आहे. म्हणून याला प्रतिसाद सगळ्यांनी दिलेला आहे. हे आंदोलन माणुसकीसाठी आहे. माणूस म्हणून आपण या आंदोलनात एकत्रित आलेलो आहोत. आणि जो उच्च आयोग आहे मानवाधिकार, जो संपूर्ण विश्वाकडे त्याचं लक्ष असतं, मी आज जाहीरपणे तेही सूचना करू इच्छितो की ज्या ज्या वेळी इतर ठिकाणी काही गोष्टी घडतात, मानवाधिकार ऍक्टिव्ह असतो. आज बांगलादेशमध्ये एवढा हिंसाचार सुरू असताना अजूनही उच्च आयोग जो आहे मानवाधिकार, त्यांचं कोणतंही स्टेटमेंट अजूनपर्यंत माझ्यापर्यंत आलेलं नाही. मानवाधिकार उच्च आयोग सुद्धा शांत आहे, त्याची मी खंत व्यक्त करतो. त्यांनी माणुसकीसाठी काम करावं, स्पेशल कोणत्या एखाद्या जाती धर्मासाठी नाही. म्हणून बांगलादेशमध्ये जे होत आहे ते खूपच निषेधार्ह आहे. मी त्याचा जाहीरपणे आपला जळगाव जिल्हा म्हणून निषेध व्यक्त करतो. तुमच्या सर्वांच्या आज आपण आपल्यासाठी एकत्रित आलेलो आहोत. आपण म्हणजे देश, देश म्हणजे आपण. आपण आज एकत्रित आलेलो आहोत. असं एकत्रित या तुमच्या या संपूर्ण आयोजनासाठी सर्वांना मनापासून मी आयोजनामार्फत धन्यवाद देतो. प्रभू रामचंद्रांच्याकडे ती ताकद मागतो, परमेश्वराच्याकडे ती ताकद मागतो की धर्मरक्षणासाठी, आमच्या आत्मरक्षणासाठी, आमच्या संस्कृती संस्काराच्या रक्षणासाठी हनुमंताच्या सारखं बळ तुम्ही आम्हाला द्यावं आणि आम्ही त्या अधर्माचा विरोध करू शकू अशी सद्बुद्धी आम्हाला द्यावी, अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. उपस्थित सर्व क्षेत्रातील मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. मी नामोल्लेख न करता सर्वांना जे जे आज या ठिकाणी उपस्थित आहे, मी त्या सर्वांना धन्यवाद देतो.
वेब सिरीज काढून वगैरे तुमच्या
साधे.
आजची मध्ये अमानुष अत्याचार जे अल्पसंख्याक बांधवांवर होत आहेत, तिथे असलेले जे अल्पसंख्याक आहेत, शीख, जैन, बौद्ध, हिंदू या सर्वांवर, तर ते अमानुष आहेत आणि खूप असह्य आहेत. तर त्या संदर्भात निषेध आपल्या जिल्ह्याने नोंदवला पाहिजे अशी आमची सगळ्या संतांची इच्छा होती आणि त्यानुसार आज 16 तारखेला कडकडीत बंद सर्वांनी पाळून निषेध व्यक्त करावा यासाठी आजचा बंद घोषित केला होता आणि संपूर्ण जिल्ह्यात खूप चांगला प्रतिसाद सर्वांनी दिला. मी त्यासाठी सर्वांना धन्यवादही देतो.
महाराज, तुम्ही आपल्या मार्गदर्शन करताना म्हटलं की हिंदू समाज हा सहिष्णू समाज आहे, पण जर समजा अशा पद्धतीने अत्याचार होत असतील तर ही सुरुवात असेल. नेमकं आपला सांगण्याचा मतितार्थ काय होता ते?
माझा मतितार्थ हिंदू सहिष्णू आहे की आम्ही कायम आपण बघितलं हिंदूंवर वेगवेगळ्या प्रकाराची आक्रमणं, ते वेबसिरीजच्या माध्यमातून असतील, फिल्मच्या माध्यमातून, सिरियलच्या माध्यमातून असतील, हिंदूंचे देवी देवता असतील, जे उत्सव असतील, प्रत्येक वेळेला त्याला टार्गेट केलं जातं आश्रमसारख्या वेबसिरीज काढून वगैरे. तुमच्या लक्षात आलं असेल मला काय म्हणायचं आहे. तर याचा फायदा घेतला जातोय का असा माझा प्रश्न आहे. आजही हिंदू सहिष्णूच आहे. हिंदू वसुधैव कुटुंबकम या नात्याने या देशामध्ये वावरतो आहे. त्याने कधीच कोणत्या मुस्लिम बांधवाला हिंदू करायचा आग्रह केला नाही, ख्रिश्चनांना हिंदू करायचा आग्रह केला नाही, परंतु कायम हिंदूंवर ही सगळी आक्रमणं होत आहेत. तर मला त्याबद्दल खेद व्यक्त करायचा होता की हिंदूंसोबत असं व्हायला नको, जो हिंदू सर्वांना सोबत घेऊन चालायची मानसिकता ठेवत असतो.
बांगलादेशमध्ये आता जे हिंदू बांधवांवर अत्याचार होत आहे, तर भारत सरकारकडून नेमकी काय अपेक्षा व्यक्त कराल की काय पावलं उचलली पाहिजे?
भारत सरकारकडून आमची अपेक्षा आहे की भारत सरकारने पाऊल उचलावं, बांगलादेशशी बोलावं. बोलतंय सरकार, मी माहिती घेतली आणि पटकन, म्हणजे कारण की दररोज आम्ही त्या ठिकाणी बघतोय फेसबुक आणि मीडियाच्या, सोशल मीडियाच्या तुमच्याच माध्यमातून की खूप भयानक तिथली परिस्थिती आहे, जाळपोळ होते आहे, काय काय सगळं सुरू आहे. ते लवकरात लवकर कसं थांबेल याच्यासाठी मानवाधिकार आयोगाने पण प्रयत्न करावे, केंद्र सरकारने पण प्रयत्न करावे आणि आमचेच जे बांधव बांगलादेशमध्ये आहेत त्यांना फक्त भारत हाच एक चांगला मित्र आहे. भारत हा एक देश आहे ज्या ठिकाणी ते हिंदू सुरक्षित राहू शकतात, म्हणून एक भारत म्हणून, भारतीय म्हणून त्यांच्या पाठीशी उभं राहणं आपलं कर्तव्य आहे आणि सरकारने लवकरात लवकर हे वातावरण शांत करायचे प्रयत्न करावे.
महाराज,
महाराज, या दरम्यान आपल्या मोर्चा दरम्यान एका ठिकाणी गावगट लागले मोर्चाला, राम होंडा शोरूमवर दगडफेक झाली.
तिथे तोडफोड, राम होंडाचं कार्यालय फोडलंय. आता हे असं अपेक्षित नव्हतं, पण तिथे त्यांनी कार्यालय तोडफोड केली, यामुळे जिल्ह्याचं वातावरण बिघडू शकतं.
मी त्यावेळी उपस्थित नव्हतो आणि मी ती माहिती घेतली. तर कसं आहे, यावेळी अशा प्रसंगी मुलं आपण नाही म्हटलं तरी मी शांततेचंच आव्हान आता पण तुम्ही ऐकलं असेल, मी माझी जी प्रेस कॉन्फरन्स झाली त्या दिवशी पण शांततेत आपण करायचं आहे असं म्हटलं, परंतु एखाद दुसरा व्यक्ती जो त्याचा अतिरेक होतो भावनेचा वगैरे, की आपण आवाहन करून सगळ्यांनी बंद केलं हे उघडं आहे. तर मला अशी अपेक्षा होती की समोरून निदान फर्स्ट हाफमध्ये तरी सगळ्या दुकानदारांनी पण त्यांची पण भूमिका आहे. हे कोणत्या पक्षाचं किंवा कोणत्या एखाद्या व्यक्तीचं असं आंदोलन नव्हतं, हे माणूस म्हणून आंदोलन, त्यात सहभागी व्हायला अपेक्षित होतं त्यांनी. मी त्याबद्दल खेद व्यक्त करतो की असं व्हायला नको.